मानकापूर म्हणजे घाणेरड्या राजकारणाचा बळी. मानकापूर ग्रामपंचायतीकडून प्रश्न सोडवण्याची जय्यत तयारी, मात्र एक शेतकरी घालत आहे खोडा. गटर आणि रस्त्याच्या कामात खोडा घालायला लावणारा स्वतःला मोठा युवा नेता समजतो. सदरचा युवा नेता एक वेळ सुद्धा ग्रामपंचायतीला निवडून आला नाही. मात्र गावच्या मुख्य प्रश्नामध्ये सदरच्या शेतकरी कुटुंबाला तालुक्याच्या ठिकाणी घेऊन जाऊन गटार आणि रस्त्याच्या कामात अधिकाऱ्यांना दम देऊन ढवळाढवळ करत आहे. चारच दिवसापूर्वी सन्माननीय अध्यक्ष श्री सुनील महाकाळे आणि त्यांच्या सर्व सदस्यांनी जाग्यावर थांबून दोन्ही बाजूने सरकारी हद्दीत चर मारली आणि गटार व रस्ता काम चालू करण्याचे धाडस केलं. मात्र सदरचं काम करणाऱ्या कंत्राटदाराला सुद्धा नोटीस काढून दबाव तंत्राचा वापर केला गेला. अशा घाणेरड्या राजकारणामुळे मानकापूर गावचे पार वाटोळे झाले असून गावानेच आता हा प्रश्न हाती घ्यावा अशी मागणी जोर धरत आहे. या सर्व कामासाठी मानकापूर ग्रामपंचायतीचे अध्यक्ष श्री सुनील महाकाळे, माजी अध्यक्ष श्री रुपाली चौगले, माजी अध्यक्ष वैशाली कुंभार, माजी उपाध्यक्ष युनुस मुल्ला, माजी अध्यक्ष अभय चौगले, ग्रामपंचायत सदस्य जयपाल चौगले, सौ जयश्री पुजारी, कविता लोंढे, ग्रामपंचायत उपाध्यक्ष अश्विनी नरबळ, शोभा कल्लाप्पा जगदाळे, विलासमती हनुमंत माने, राजू बाबू कुंभार, अलका चौगले, स्नेहल सचिन छत्रे, धनंजय रतन चौगले, अनिल बाबू अर्गे, सौ शोभा धनंजय माळी, भारती महावीर करवते, प्रकाश अण्णा पाखर्डे, जयश्री सुनील चौगले, सचिन बाळू शिंदे, डॉक्टर अजय पाटील, प्रमोद मारुती शेवाळे, सुनीता राजाराम नाईक, मानकापूरचे कायदेतज्ञ ॲडव्होकेट संदीप कृष्णा बनने या सर्व ग्रामपंचायत सदस्यांचा पाठिंबा असून सुद्धा सदरचे काम पेंडिंग का पडत आहे हे जनतेला सुद्धा कळण्याचे झालं आहे. सदरचा रस्ता व गटारीसाठी चर काढून येणाऱ्या महाशिवरात्रीला 3 वर्ष पूर्ण होतात. सदरचा रस्ता कामाला विरोध करणाऱ्यांना या भागातील आमदार खासदारांनी कारवाईचा बडगा उगारावा आणि मानकापूरकरांचे स्वप्न पूर्ण करावं. या रस्ता कामाच्या बाबतीत ग्रामपंचायतीने व आमदार खासदारांनी पक्षभेद, जातीभेद, आपला तुपला न मानता काम पूर्ण करावं अशी मानकापूरच्या आम जनतेतून मागणी होतीये. रस्ता कामाच्या बाबतीत आला अंगावर तर घे शिंगावर असा पवित्रा घेऊन काम पूर्ण करावं अशी मागणी प्रवासी वर्गातून होतीये. हा रस्ता व गटार काम वेळेत पूर्ण न झाल्यास मानकापूरचे नाव जगाच्या नकाशात व भारताच्या नकाशात एक नंबरला येईल अशी खोचक टीका एका सामाजिक कार्यकर्त्याने बोलून दाखवली. Hirkani Newsसाठी कर्नाटक संपादक बबन जामदार.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.